नाशिकमध्ये शिवसेनेचे फायरब्रँड नेते संजय राऊत यांची कमाल. भाजपचे तब्बल 20 ते 22 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत. मित्रांनो, नाशिकमधून झाली महाराष्ट्राच्या भूकंपाला सुरुवात. नेमकी काय आहे अपडेट? मित्रांनो, नुकत्याच झालेल्या लोकसभेत ठाकरे गटाने आपला नाशिकचा गड राखला. त्याचाच परिणाम म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला नाशिक जिल्ह्यात चांगले यश प्राप्त झाले आणि त्यासाठीच लवकरच संजय राऊत यांनी नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आपल्या हाती घेतली होती आणि आता ते विधानसभा दौरा देखील मतदारसंघाने दौरा करणार असल्याचे सांगितले जात आहे. आणि त्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील ठाकरे गटाच्या पदाधिकारी आता कामाला लागल्याचीही चर्चा आहे. त्यातच संजय राऊत यांच्या नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्याआधीच भारतीय जनता पक्षाचे 20 ते 22 नगरसेवक हे त्यांच्या संपर्कात असल्याचे सांगितले जात आहे. लवकरच या नेत्यांची नावेसुद्धा जाहीर करण्यात येणार आहेत. नाशिक जिल्ह्यात अनेक वर्षापासूनच संजय राऊत यांनी काम केले आहे. आता लोकसभेतील यशानंतर ठाकरे गटात उत्साहाचे वातावरण दिसून आल्याचं सांगितले जाते. यामुळे 20 ते 22 नगरसेवक जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आले तर भाजपला हा तगडा झटका असेल असे सध्या सांगितले जात आहे. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी वातावरण टिकवण्याचे आव्हान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासमोर असणार आहे. परंतु तत्पूर्वीच संजय राऊत यांनी हा भाजपला दिलेला विधानसभेआधीचा सर्वात मोठा तडाखा मानला जात आहे. यामुळे शिवसेना फायरब्रँड नेते संजय राऊत यांची कमाल आता नाशिकमधून सध्या शिवसेनेसाठी खूपच मोठी धमाल होऊ राहिली आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? कोणकोणत्या नेत्यांना शिवसेनेत स्थान द्यायला पाहिजे? प्रतिक्रिया.